महिलांना गर्भवती करा आणि लाखो रुपये मिळवा. ऑल इंडिया प्रेग्नंट जॉब या कंपनीने तरुणांसाठी जबरदस्त नोकरीची ऑफर दिली. मध्ये बऱ्याच महिला आहेत की ज्यांना लग्न झाल्यानंतर मूलबाळ होत नाही, त्यांना जो व्यक्ती गर्भवती करेल त्याला लाखो रुपये ही कंपनी देणार. पण यासाठी काही नियम व अटी आहेत. आहे की नाही जबरदस्त नोकरीची ऑफर? एकदा पहा. आता हे ऐकून तू कदाचित नोकरी करण्याची इच्छा होईल, पण हे नेमकं खरं आहे का? यामागचं सत्य नेमकं काय आहे? कोणत्या व्यक्तीला ही नोकरी मिळाली आणि महिलांना खरंच अशा व्यक्तीची गरज असते का? याबद्दल महिला काय म्हणतात एकदा.
मेरे हस्बैंड है, मुझे एक बच्चा चाहिए, इनसे कुछ नहीं हो पा रहा है, तो मैं उस बंदे को 50 लाख और एक गाड़ी दूंगी।
एक ऐसा लड़का चाहिए जो मुझे माँ बनने की खुशी दे पाए।
जो भी लड़का इन्हें माँ बनने की खुशी देगा, उन्हें ये 15 से 20 लाख रुपए भी देंगे और प्लस में एक फ्लैट बोल रहे हैं।
बस इतनी ही रिक्वायरमेंट है, मुझे माँ बना दे, मुझे।
एक कंपनी जिने नुकतीच एक अशी नोकरी जाहीर केली की जी ऐकून तुम्हाला धक्का बसेल. ही नोकरी तुम्हाला लाखो रुपये कमवून देण्याची क्षमता ठेवते. ही नोकरी म्हणजे महिलांना गर्भवती करण्याची. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. आणि या कामासाठी तुम्हाला लाखो रुपये मिळतील. तुम्ही विचार करत असाल ही कसली नोकरी, हे खरं आहे का? तर या सध्या नोकरीची जोरदार चर्चा सुरू आहे. कंपनीचं नाव आहे All India Pregnant Job Playboy Service. या कंपनीने एक नवीन योजना आणली जिथे ज्या महिलांना मूलबाळ होत नाही त्यांना मदत करून एक समाजसेवा का करण्याचं काम आम्ही करतो असे म्हणते. ज्या महिलांना मूलबाळ होत नाही त्या दुःखी असतात आणि त्यांना आई होण्याचं सुख देऊन एक समाजसेवेच्या माध्यमातून ही कंपनी जो व्यक्ती त्यांना गर्भवती करेल त्यांना पैसे देणार आहे. आणि जर ही महिला गर्भवती झाली नाही तरी देखील तुम्हाला पैसे मिळतील. जर झाली तर जास्त पैसे आणि नाही झाली तर कमी पैसे, म्हणजे तुमच्या मेहनतीचा मोबदला तुम्हाला मिळेल असं त्या ठिकाणी ही नोकरी त्या ठिकाणी अवेलेबल आहे. आता कदाचित ही नोकरी खूप स्वप्नवत वाटेल, खूप जबरदस्त वाटेल, पण तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, एवढे पैसे कुणी कशासाठी देईल? तरी कंपनी म्हणते की आम्ही कुटुंबाचं ज्यांना अपत्य नाही त्या दुःखी असतात, कुटुंबाला आनंद देण्यासाठी ही कंपनी एक पूल म्हणून काम करते. ऐकायला खूप चांगलं वाटतंय ना, एकीकडे समाजसेवा, दुसरीकडे लाखोचा एक आकडा. पण त्यामुळे नोकरीकडे आता बरेचसे तरुण आकर्षित होत आहे. पण मित्रांनो, इथंच एक मोठा शंका किंवा एक मोठा स्कॅम दडलेला आहे, जे ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. ही नोकरी जितकी आकर्षक वाटते तितकीच धोकादायक आहे, कारण की याच्यामध्ये एक फसवणूक आहे. हा एक मोठा सायबर स्कॅम आहे. अनेकांनी आपले कष्टाचे पैसे गमावलेले आहेत. तुमचाही नंबर याच्यामध्ये येऊ शकतो, त्यामुळे लगेच हा व्हिडिओ पहा, कारण की तुम्ही जाळ्यात अडकू शकता. बिहारमधील नवादा जिल्ह्यातील सायबर पोलिसांनी नुकताच एका मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. त्यांनी All India Pregnant Job Service या नावाखाली चालणाऱ्या या फसवणुकीच्या प्रकारातील 3 आरोपींना अटक केली. या आरोपींनी सोशल मीडिया, फोन कॉल्सच्या माध्यमातून तरुणांना जाळ्यात ओढलं, त्याला लाखोंची ऑफर दिली. त्यात म्हटलं होतं की जर महिला गर्भवती झाली नाही तर तुम्हाला किमान 50,000 रुपये मिळतील. पैशाच्या लोभापायी अनेक तरुण यात अडकले. पण प्रत्यक्षात काय घडलं? या भामट्यांकडून तरुणांचं रजिस्ट्रेशनच्या नावाखाली 500 रुपये ते 2000 रुपये घेतले. कधी कधी हे आकडे 20,000 रुपयापर्यंत पोहोचले. DSP Imran Parvez यांनी दिलेल्या माहितीनुसार हे सायबर गुन्हेगार एका बागेत बसून आपले गोरखधंदे करत आहे. त्यांच्याकडून मोबाईल फोन, व्हॉट्सॲप चॅट, ग्राहकांचे फोटो, ऑडिओ रेकॉर्डिंग, बँक व्यवहाराची माहिती जप्त करण्यात आली. यावरून स्पष्ट होतं की हा मोठा संघटित फसवणुकीचा प्रकार आहे. आता आम्ही तुम्हाला एका तरुण पीडिताची कथा सांगणार आहे की ज्याने आपल्या फसवणुकीचा अनुभव BBC न्यूजला सांगितला. तपशीलवार माहिती जर तुम्ही ऐकली तर तुम्हाला धक्का बसेल, पण या फसवणुकीपासून वाचण्यासाठी त्याने काय सांगितलं तेही समजेल. पहा, डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला मंगेश कुमार नावाचा एक 33 वर्षीय तरुण फेसबुकवर स्क्रोल करत असताना त्याला ऑल इंडिया प्रेग्नंट जॉब सर्व्हिसचा एक व्हिडिओ दिसला. तो व्हिडिओ पाहून त्याला वाटलं ही नोकरी खूपच चांगली आहे, कारण यातून महिलांना गर्भवती करण्याच्या बदल्यात खूप पैसे मिळत आहे. मंगेश एका वेडिंग पार्टी डेकोरेशन कंपनीत काम करून दरमहा 15,000 रुपये कमवत होता. त्याला पैशाची गरज होती, त्यामुळं त्याला हे काम खरं वाटलं. मंगेशने त्या व्हिडिओ क्लिक केल्यानंतर अवघ्या 10 मिनिटात त्याचा फोन वाजला. फोन करणाऱ्या व्यक्तीने स्वतःला संदीप सर म्हणून ओळख दिली. नोकरीसाठी रजिस्ट्रेशन करायचं असल्यास 799 रुपये देण्याचं सांगितलं. संदीप सरने त्याला सांगितलं की त्याला मुंबईत एका कंपनीत काम करायचं आहे. एकदा रजिस्ट्रेशन झाल्यावर त्याला ज्या महिलेला गर्भधारणा करायची आहे तिची माहिती पाठवली जाईल. संदीप सरने मंगेशला त्या महिलेसोबत शारीरिक संबंध ठेवण्यासाठी 5 लाख रुपये देण्याची ऑफर दिली. ती मंगेशच्या जवळजवळ 3 वर्षाच्या पगारा एवढी होती आणि जर ती महिला गर्भवती राहिली तर आणखी 8 लाख रुपये देण्याचं बक्षीस देण्याचं आश्वासन दिलं. मंगेश जो 2 लहान मुलांचा बाप होता, त्याला पैशाची खूप गरज होती, त्याने त्यावर विश्वास ठेवला. पुढील काही आठवड्यात मंगेशला 16,000 रुपयापेक्षा जास्त पैसे देण्याचं सांगण्यात आलं. काही न्यायालयीन कागदपत्रासाठी 2550 रुपये, सुरक्षा ठेव म्हणून 4500 रुपये, GST म्हणून 7998 रुपये. मंगेशने हे सर्व पैसे दिले. घोटाळेबाजांनी त्याला पावत्या, बनावट न्यायालयातील कागदपत्र देखील पाठवले. या कागदपत्रावर मंगेशचं नाव, त्याचा फोटो आणि पोलिसाच्या गणवेशातील एका पुरुषाचा फोटो होता. वर मोठ्या अक्षरात बाल जन्म करार असं लिहिलं होतं. खाली बारीक अक्षरात गर्भधारणा पडताळणी फॉर्म असं होतं. या कागदपत्राच्या शेवटी स्वाक्षरी तर अमेरिकाच्या प्रसिद्ध टॉक शो होस्ट ऑप्रा विनफ्रे याच्या नावाची स्वाक्षरी होती. फसवणूक करणाऱ्यांनी मंगेशला 7-8 महिलांचे फोटो पाठवून त्याच्यात रस निर्माण केला. त्याला गर्भधारणा करू इच्छिणाऱ्या एका महिलेची निवड करण्यास सांगितलं. त्याने सांगितलं की ते मी ज्या शहरात राहतो तिथे हॉटेल रूम बुक करतील, मी तिथे त्या महिलांना भेटेल. मंगेशने BBCला सांगितलं. जेव्हा मंगेशने वचन दिलेले पैसे मागायला सुरुवात केली तेव्हा त्याला आणखी एक पावती पाठवली, ज्यात म्हटलं होतं की त्यांनी त्याच्या बँक खात्यात 5,12,400 रुपये जमा केले आहेत, पण ते पैसे होल्डवर आहे आणि 12,600 रुपये आयकर भरल्याशिवाय हे पैसे देता येणार नाही. तोपर्यंत मंगेशचा महिन्याचा पगार गेला होता.
त्याने त्यांना सांगितलं की तो आणखी पैसे देऊ शकत नाही, त्याला त्याचे पैसे परत हवे आहे. पण संदीप सरने पैसे परत देण्यास नकार दिला. जेव्हा मंगेशला राग आला तेव्हा त्याने धमकावलं की त्याच्या बँक खात्यात 5 लाख रुपये जमा असल्याचं दिसून येते. आयकर अधिकारी त्याच्या घरी छापा टाकतील, त्याला अटक करतील. मंगेश खूप घाबरला. तो म्हणाला, मी एक गरीब माणूस आहे, माझा एक महिन्याचा पगार गेला, मला कोणत्याही गुन्हेगारी प्रकरणात अडकायचं नव्हतं. मला इतकी भीती वाटत होती की मी माझा फोन 10 दिवसासाठी बंद केला. काही दिवसापूर्वी नंतर तो पुन्हा चालू केला. DSP आनंद यांच्या मते या घोटाळ्यात असलेले लोक शिक्षित आहेत, काही पदवी देखील आहेत. त्यांनी मोबाईल फोन, लॅपटॉप, प्रिंटर कसे वापरायचे हे माहीत आहे. दुसरीकडे या फसवणुकीला बळी पडलेले लोक पूर्ण भारतातील आहे, ज्यांचं शिक्षण बहुतेकांचं आहे. मंगेशच्या लक्षात आलं नव्हतं ही फसवणूक असू शकते, कारण संदीप सरने त्याला स्वतःच्या ओळखपत्राच्या प्रती पाठवल्या होत्या. त्यात तो भारतीय लष्कराचा सैनिक म्हणून ओळखला गेला. त्याला असंही वाटलं की कॉलच्या व्हॉट्सअपवरील डिस्प्लेचा फोटो, ज्यात एक आकर्षक परदेशिक महिला नवजात बाळाला आपल्या हातात घेऊन असल्याचं दाखवत आहे, तो खरा होता. सायबर कायदातज्ञ पवन दुग्गल स्पष्ट करतात की भारतातील लोक मोठ्या प्रमाणात खूप विश्वास ठेवतात आणि इंटरनेटवर माहितीची स्वतंत्र पडताळणी करत नाही. त्यामुळे त्यांच्या अतिविश्वासामुळे ते बळी पडतात. दुग्गल म्हणतात, कोविड-19च्या आगमनाने जेव्हा सेल्युलर आणि नेट बँकिंगचे सामान्य झाले तर त्यावेळेस अनेक घोटाळे त्या ठिकाणी उघड झालेले आहे. या घोटाळाबाजांना अजूनही त्या ठिकाणी मंगेशला सोडलेलं नाही. मंगेशने BBCला सांगितलं की संदीप सरने ज्या महिलाला भेटण्याचं आश्वासन दिलं होतं ती मॅडम त्याला जवळजवळ दररोज फोन करत होती. ती त्याला सांगत होती की संदीप सर हाच खरा ठग आहे आणि त्याने मंगेशला वचन दिलेल्या 5 लाख रुपयापैकी बहुतेक पैसे चोरले आहेत. पण जर मंगेशने 3,000 रुपये GST म्हणून भरले तर त्याला 90,000 रुपये मिळू शकतात. मंगेशने तिला सांगितलं की तो म्हटला की मी खूप थकलो आहे. त्याने तिला त्याचे पैसे परत करण्याची विनंती केली, पण तिने सांगितलं ते शक्य होणार नाही. मंगेशला किमान 10,000 रुपये परत मिळावे अशी इच्छा होती. मंगेशने विचारलं, तो अजूनही घोटाळाबाजांवर विश्वास ठेवतो का? तो म्हणाला, मला आता काय करावं हे कळत नाही. माझा संपूर्ण महिन्याचा पगार गेलाय आणि बिहारमधील माझ्या कुटुंबाला आता मी पैसे पाठवू शकलो नाही. माझी पत्नी खूप रागवली आहे, आता ती माझ्याशी बोलत नाहीत. संदीप सर त्याचा फोन घेत नाहीत. त्याला त्याचा राग आलाय. तो म्हणाला, ज्यांनी मला फसवले त्यांना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे. मी 500 रुपयांसाठी दिवसभर कंबर कसण्याचं काम करतो. मला माहीत आहे की मी खूप मोठी चूक केली, पण त्याच्या माझ्यासोबत जे केलं त्यांनी ते देखील खूपच आहेत. मंगेशची कहाणी ही डोळ्यात अंजन घालणारी आहे. आजच्या काळात सायबर गुन्हेगार नवनवीन युक्त्या वापरून लोकांना फसवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे सावध राहणं खूप गरजेचं आहे. लक्षात ठेवा, कोणतीही नोकरी जी तुम्हाला कमी कष्टात भरमसाठ पैसे देण्याचं आमिष दाखवते ती बहुतेक वेळा एक फसवणूक असते. थोड्याशा पैशाच्या नादात किंवा लालसेला बळी पडू नका. कोणत्याही अनोळखी व्यक्तीने सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. कंपनीची माहिती, तिची सत्यता पडताळून पहा आणि जर तुम्ही कधी अशी कोणत्याही संशयास्पद ऑफर मिळाली तर त्वरित पोलिसांना किंवा सायबर सेलला कळवा. तुमच्या एका चुकीमुळे तुमच्या कष्टाचे पैसे आणि मनशांती हरवून बसू नका. सुरक्षित राहा, सतर्क राहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचं काय मत आहे या व्हिडिओविषयी नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.